Hello everyone, welcome to back my YouTube channel. आज आम्ही आमच्या घरी गणपती बाप्पाला घेऊन जायला आलेलो आहोत. मी पूर्ण काही शूट करू शकले नाही, कारण की मला पूर्ण काही शूट करता आले नाही, लय घाई गडबड झाली होती. आता आमचे मोठे पप्पा गणपतीची पूजा करतात आहे, तसं अगरबत्ती वगैरे लावतात आहे, त्यांची पूजा करतात आहे.
येणार येणार दुडू दुडू उंदरावरून बाप्पा येणार येणार. येणार येणार दुडू दुडू उंदरावरून बाप्पा येणार येणार. टुकू बुकू डोले मुतुले कानवाला गणुले आमच्या घरी येणार. टुकू मुकू डोले मुतुले कानवाला गणुले आमच्या घरी येणार. येणार येणार दुडू दुडू उंदरावरून बाप्पा येणार येणार. येणार येणार दुडू दुडू उंदरावरून बाप्पा येणार येणार.
आमच्या बाप्पांची पूजा वगैरे झालेली आहे. आता आम्ही बाप्पांना घेऊन निघणार आहोत. आम्ही तोंड वगैरे झाकलेलं आहे बाप्पांचं आणि आता माझे पप्पा आणि माझ्या मोठ्या पप्पांनी मूर्ती उचललेली आहे आणि आता आम्ही ऑटोमध्ये बसत आहोत. आम्ही ढोल ताशांच्या गजरामध्ये छानपैकी असं बाप्पांना घरी घेऊन जात आहोत. छानपैकी असं आता आमच्या बाप्पांचं आगमन झालेलं आहे आमच्या बिल्डिंगमध्ये. त्यांना आता आम्ही घरी घेऊन जात आहोत.
आई बाबा आमच्याशी बोलायचे ना, खूप काम त्यांना.
आता आम्ही आमच्या दारात आलेलो आहोत. आता आमची मोठी मम्मी छान अशी गणपती बाप्पाची नजर काढणार आहे, त्यांची पूजा करणार आहे आणि मग आमचे बाप्पा आमच्या घरामध्ये येणार आहेत. Welcome to my home Ganpati Bappa.
आमचे बाप्पा घराच्या आतमध्ये एंटर झालेले आहेत. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक करा, माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटसुद्धा करा. अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये आपण भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आणि आता आमच्या गणपती बाप्पा स्थापनासुद्धा केलेली आहे. हे माझे पप्पा आणि मोठे पप्पा. बघा, आमचा बाप्पा किती छान दिसतोय. Bye bye.